नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजचं जे लो लोडिंग बघत आहोत आपण, हे चिंच लोडिंग करायचे आहे. पाच वर्षाची रोपं साठ किलोच्या बॅगमध्ये आहेत. बघू शकतोय खोड त्याचं. अशी ही साठ किलोच्या बॅगमधली रोपं बाराशे रुपयाला बसतात आपल्याला. खोड अशा प्रकारचे येतं. लगेच तयार चिंचेचं झाड, याला फुल फ्लॉवरिंग आलेलं असतं. अशा प्रकारचं उंची जी आहे ती दहा फुटापर्यंत उंची असते. अशी खोडं तयार बनलेली असतात. आपल्याकडे जांभळ असेल, आंबा असेल, पेरू, लिंबू, चिंच अशी सर्व तयार झाडं पाच वर्षामध्ये मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. दहा फूट उंचीची तयार फळझाडे पण मिळतात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बुटके लोटन असेल, त्याचबरोबर सफेद जांभळ असेल, रेड जांभळ असेल, कोकण भाडोले असेल, थाई जांभळ असेल, त्याचप्रकारे सर्व आंबा, केशर, चिक्कू, पेरू, आंबा सर्व रोपं मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.